तुम्ही खानावळीत इल्यापासून जेवून जाईपर्यंत मालवणी बोललास तर तुमच्या टोटल बिलावर तुमका 10% माझ्याकडनं डिस्काउंट.
आमच्या हॉटेलात जेवून तर बघा.
आणि हायजीनच्या दृष्टिकोनातून आणि इको फ्रेंडली ही मी प्लेट यूज करतो.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात जाणतो एक तो मराठी, संपूर्ण जगात माय मानतो मराठी. नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो आपल्या आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज 27 फेब्रुवारी, सर्वांना आपल्या मराठी गौरव राजभाषा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मंडळी, बॅक टू बॅक आपली रेल्वे जर्नी, कोकण प्रवास, ST महामंडळाचे व्हिडिओ सुरू आहेत. म्हणलं छोटा साईज फूड ब्लॉगिंग होऊन जाऊन दे. आपली एक सिरीज चालू आहे #कोकण उद्योग, जिथे मी लघु उद्योगांना आपल्या समाज माध्यमाद्वारे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मग ती सावंतवाडीची सामंत खानावळ असो किंवा मुंबईच्या घाटकोपरमधील परब काकूंची खानावळ. आज पुन्हा एकदा तुमच्यापर्यंत एक लघु उद्योग पोहोचवण्यासाठी मी आलोय आपल्या पालघर जिल्ह्यातील विरार पश्चिम बोळींज रोडला, जेथे कणकवलीतल्या कानकेकरांची अस्सल मालवणी जेवणाची खानावळ सुरू आहे. तुम्हाला मालवणी शुद्ध शाकाहारी थाळी, मच्छी थाळी, चिकन थाळी, अंडा थाळी चाखायला मिळेल, ते सुद्धा अल्प दरामध्ये. 2 महिन्यापूर्वी नवीन सुरू केलेल्या कानकेकरांच्या खानावळीमध्ये तुम्हाला कोणकोणते पदार्थ चाखायला मिळतील आणि त्यांनी हा व्यवसाय कसा सुरू केला संपूर्ण माहिती दिली जाईल. तर आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि माझ्यासोबत कानकेकरांच्या खानावळीचा प्रवास एन्जॉय करा. विरार पश्चिम बोळींज रोड येथे कणकवलीच्या कानकेकरांची अस्सल मालवणी जेवणाची खानावळ सुरू आहे. डिसेंबर 2024 पासून सुरू असलेल्या या खानावळीतील मालवणी जेवणाची चव येणाऱ्या ग्राहकांना पसंतीस पडून चक्क त्याची भुरळ पडली. तुम्हाला आता मी लोकेशन शेअर करू इच्छितो. विरार स्टेशन पासून विरार पश्चिम बोळींज रोड इथे हॉटेल लागेल ऑन the way आणि त्याच्या शेजारी बरोबर कानकेकरांची खानावळ. तर आपण जाऊया त्यांच्या स्टॉलवर. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सुनील सुरेश कानकेकर. माझ्या खानावळीचं नाव आहे अस्सल मालवणी. कोकणातल्या कणकवलीतील कानकेकरांची खानावळ या नावाने मी इथे हा स्टॉल चालवतो. मी राहायला इथे विरार वेस्ट ग्लोबल सिटीमध्ये राहतो.
आपल्या सुनील भाऊंच्या कानकेकरांची खानावळमध्ये भेट झाली. त्यांचं पूर्ण कुटुंब त्यांना मदत करते, त्यांची सहपत्नी, त्यांचा चेडू. नाव काय गो?
क्रिशा सुनील कानकेकर.
मोठ्यान बोल.
क्रिशा सुनील कानकेकर.
अरे वा. ताई, आपलं नाव?
स्वरा सुनील कानकेकर.
स्वरा सुनील कानकेकर. म्हणजे ह्यांच्याच नाही, ह्याच मेन मुख्य प्रोपरेटर आहेत, यांच्या नावाने सुरू केली आहे अस्सल मालवणी जेवणाची कणकवलीतल्या कानकेकरांची खानावळ, जिथे तुम्हाला व्हेज थाळी, चिकन थाळी, अंडा थाळी, फिश थाळी मिळेल. दिनांक 27 फेब्रुवारी ज्ञानपीठ पुरस्कार विजेते मराठी कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आणि याच दिवशी मराठी भाषा गौरव दिन ओळखला जातो.
कानकेकरांच्या मालवणी जेवणाची चव चाखायला मिळेल. शाकाहारी थाळी, चिकन थाळी, अंडा थाळी, सागोती वडे, मच्छी थाळी इत्यादी काही. यामधील शाकाहारी थाळी तुम्हाला 80 ते 90 रुपयात पोटभर जेवता येईल. आता ते कसे ते आपण सुनील भाऊंकडूनच ऐकून घेऊ.
आज आपला गुरुवार स्वामी समर्थांचा वार असल्यामुळे आज आपल्याकडे फक्त गुरुवारी व्हेज मेन्यू असतो. यामध्ये आज आपल्याकडे आहे मसाले भात आहे, जिरा राईस आहे, डाळ आहे, छोले आहे, पुरी आहे, चपाती आहे, ताक आहे आणि आपली बॉईल बटाट्याची भाजी जी कोकणातील स्पेशल आहे ती आज आपल्याकडे स्पेशल बॉईल बटाट्याची भाजी आहे उकडलेल्या. थोडक्यात सांगूचा म्हणजे तुमका उकडलेल्या बटाट्याची भाजी आहे. पापड, लोणचं हे सगळं आपल्याकडे पूर्ण जेवण आहे.
वा वा वा.
यामध्ये तुम्ही जिरा राईसवाली थाळी घेतलात तर ती 80 रुपये, मसाले भातवाली थाळी घेतलात तर ती 90 रुपये.
अच्छा, म्हणजे 80 ते 90 रुपये या थाळीमध्ये तुम्हाला जेवण मिळेल.
हो हो,
बरं, हे जेवण पोटभर की एकदाच?
हे जेवण तुम्हाला पोटभर आहे. यामध्ये तुम्हाला दाल राईस अनलिमिटेड येतो. आता मी तुम्हाला सांगतो 80 रुपयाली थाळीमध्ये तुम्हाला काय काय येणार. जिरा राईस येणार, डाळ येणार, छोले येणार, पुरी किंवा चपाती दोघांपैकी तुम्ही काही घेऊ शकता. पापड येणार, लोणचं येणार, ताक येणार, कोशिंबीर येणार. ही झाली आपली 80वाली. 90मध्ये सेम येणार, फक्त जिरा राईसच्या जागेवर तुम्हाला एक मसाले भात येणार.
सुनील भाऊनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्यामध्ये चपाती किंवा पुरी मिळेल. चपाती तर घरून होममेड तयार आहेत, पण पुरीचं कामकाज सुरू आहे आता. गरम गरम पुरी.
स्टॉलचा टायमिंग बघायला गेला तर आम्ही 11:30ला वगैरे येतो. स्टॉल पूर्ण लावीपर्यंत 12 वाजतात. 12 ते 4 वाजेपर्यंत जेवण संपेपर्यंत असतो आम्ही इथे. म्हणजे तुम्हाला जर जेवायचं असेल तर तुम्ही 12 ते 4 या वेळेत कधी पण येऊ शकता.
ओके.
आपल्याकडे टिफिन सर्व्हिस पण आहे. आपण जेवणाबरोबर टिफिन सर्व्हिस पण लोकांना देतो. तर ते 1-2 1.5-2 किलोमीटरच्या रेंजमध्ये जर असेल तर आपली फ्री डिलिव्हरी आहे. लोकांना कोणाला जर सिनियर सिटीजन्स वगैरे असतील तर घरून फोन आला तर आपण त्यांना टिफिन पण नेऊन देतो. नमस्कार, तुमचा सर्वांचे आपल्या अस्सल मालवणी या कोकणातल्या कणकवलीतील कानकेकरांच्या खानावळीत स्वागत आहे. आज आपल्याकडे आहे व्हेजमध्ये व्हेज थाळी आहे, आपल्याकडे फिश थाळी मिळते, चिकन थाळी मिळते. यामध्ये चिकन थाळी आहे ती 150 रुपये आहे. चिकन थाळीमध्ये तुम्हाला राईस, चिकन रस्सा, चिकन सुका, 3 चपात्या, कांदा लिंबू आणि सोलकढी हे आपलं पारंपरिक मालवणी पद्धतीचं प्युअर ऑथेंटिक जेवण मिळतं तुम्हाला. फिश थाळीमध्ये तुम्हाला फिश थाळीचा रेट आहे तो ॲज पर सीझन जसा फिशचा रेट असेल तसा असेल. यामध्ये तुम्हाला एक फिश करी, फिश करीमध्ये एक फिशचा पीस येईल, फ्राय फिश येईल, तुम्हाला राईस येईल, 3 चपात्या येईल, सोलकढी येईल आणि कांदा लिंबू येईल. एक थाळीमध्ये अंडा थाळीमध्ये तुम्हाला राईस येईल, अंडा करी, अंडा करीमध्ये एक बॉईल अंडा येईल, प्लस भुर्जी येईल, 3 चपात्या, सोलकढी, कांदा लिंबू हे आपल्याकडे मेन्यू आहेत. त्याशिवाय आपण छोट्या मोठ्या समारंभांच्या पण ऑर्डर्स घेतो. अगदी आपण 5-10 माणसांपासून ऑर्डर अगदी 200-300 माणसांपर्यंत घेतो. शक्यतो आमचा प्रयत्न असतो की आम्ही प्युअर ऑथेंटिक म्हणजे जे पारंपरिक आपलं मालवणी जेवण आहे ते आपण देण्याचा प्रयत्न करतो. यामध्ये कुठलाही सोडा किंवा इतर कुठलेही घटक आम्ही मिक्स करत नाही. जे आहे ते आपलं ओरिजिनल जेवण आपण द्यायचा प्रयत्न करतो.
जसं की आता ऑर्डरनुसार आपली जी मालवण कोकणाची ओळख आहे, घावणे, आंबोळी, घावणे उसळ, आंबोळी चटणी, या सगळ्या गोष्टी आम्ही ऑर्डरनुसार देतो. बघा, हा एक तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतोय की ही आपली पहिली कोकणामध्ये कुठलाही लग्न समारंभ, कुठलंही कार्य असेल तर जेवणासाठी या कुड्या पानांच्या पत्रावळी वापरली जात होती. आता थोडं मॉडिफिकेशन झालं, प्रेस मशीन आले. पूर्वी ह्याने झाडूच्या हिराने ते बाइंडिंग केलेलं असायचं, पण आता शिलाई मशीन आली, त्यामुळे जरा क्वालिटी आली. तर आमच्या या छोट्या छोट्या मी बारीक सारीक गोष्टींचा विचार केला आणि हायजीनच्या दृष्टिकोनातून आणि इको फ्रेंडली ही मी प्लेट यूज करतो. त्यामुळे कस्टमरचा रिव्ह्यू पण चांगला आहे, त्यांना जेवताना पण समाधान वाटतं की आपण नेचर निसर्गाला कुठलीही हानी न पोचवता आपण चांगल्या ह्याच्यात जेवतोय. त्यामुळे तेही समाधानाने जेवतात, त्यांनाही कुठला हायजीनचा प्रश्न येत नाही. आणि एक युनिक आहे, तुम्ही कुठेही शोधायला जाल तर तुम्हाला हे मिळणार नाही. हे मी खास सगळ्या या गोष्टींचा विचार करून गावावरनं मागवले आहेत. त्यामुळे नक्कीच या कधीतरी या जेवणाचा आस्वाद घ्या.
कानकेकरांचा चेडू पण आपल्यासोबत असा. बाळा, तुझं नाव काय?
क्रिशा सुनील कानकेकर.
मग तू आई बाबांना मदत करता याच्यामध्ये?
हा.
कशामध्ये?
मी पोरी प्रेस करायला मदत करते, छोट्या छोट्या बारीकशा कामांना पण करायला मदत करते.
अरे वा, सुंदर सुंदर. असंच पुढे पुढे मेहनत कर आणि आई वडिलांच्या व्यवसायामध्ये अशीच पुढे पुढे प्रगती करत राहा. गावात जातो तू?
हा.
गावात जातं तर मालवणी येता?
हा. हा येता.
बोल बघू दोन कडवे.
कसे असाल?
बरे असाव. नाविन्य अशी महत्त्वपूर्ण माहिती आपल्या सर्वांना मिळालीच. आज गुरुवार म्हणून शाकाहारी जेवणाचा आपल्याला लाभ घेता येईल. पोटाची भूक तर आता वाढत चालली होती, कारण दुर्मिळ पाहण्यात असलेल्या कुडांची पाने, उकडलेल्या बटाट्याची भाजी, गोडी डाळ, जेवणाचा सुगंधित घमघमाट सुटूच लागला. आता म्हटला बस, आधी मी जेवण घेतोय, मग आपले गझली काय ते सुरू ठेवूया. सुनील कानकेकर भाऊंनी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. आणि आता वाजले दुपारचे 12:30. आपली समोर शुद्ध शाकाहारी थाळी, मसाले भातवाली थाळी तयार आहे, ज्यामध्ये मला वरण, आपली छोलेची भाजी आणि मालवणी उकडलेली बटाट्याची भाजी, सोबत नळी पुरी, पुरी किंवा चपाती घेऊ शकता दोघांपैकी एक, कोशिंबीर आणि मसाले भात. आणि भाऊनी सांगितल्याप्रमाणे दर गुरुवारी तुम्हाला फक्त आणि फक्त शाकाहारी थाळी मिळेल, एक 80वाली, एक 90वाली. मी घेतली आहे 90वाली आपली मसाले भात थाळी. आणि अजून एक वैशिष्ट्य, नाविन्यपूर्ण गोष्ट, ती म्हणजे जेवण आपल्याला दिलं जातं जुन्या पद्धतीच्या कुडांच्या पानावरती. काय काय ठिकाणी पत्रावळीमध्ये म्हणा किंवा असं ताटामध्ये दिलं जातं, पण या कानकेकरांच्या स्टॉलवर मालवणी खानावळमध्ये तुम्हाला जेवण मिळेल कुडांच्या पानावरती. का खमंग सुगंध सुटलाय, त्यामुळे जेवणाची चव सांगता येणार नाही, ते तुम्हाला प्रत्यक्षात अनुभवावं लागेल आपल्या विरार पश्चिम बोळींज रोडच्या कानकेकरांच्या खानावळीमध्ये येऊन. या मंडळी आता मस्तपैकी जेवण घेतो, पण जेवण्याआधी सगळ्यांना सांगू इच्छितो, आज आहे 27 फेब्रुवारी, मराठी गौरव भाषा दिन. चांगलाच योगायोग जुळून आलाय की आज मराठी भाषा दिन आणि आपल्या मराठी उद्योजकाला पुढे नेण्याची संधी मला मिळाली आहे. आपण म्हणतो, वाचतो, बोलतो की आता प्रत्येक मराठी माणसाने व्यवसायामध्ये उतरला पाहिजे, धंदा केला पाहिजे, भले छोटा असो की मोठा असो, पण काही ना काहीतरी छोटंसं आपलं स्वतःच हक्काचं असावं. पण ते बोललेलं नाही, प्रत्यक्षात केल्याने पाहिजे. आज आपले सुनील भाऊ आणि त्यांच्या मिसेस त्यांची ती टिफिन सुद्धा सुरू होती आणि त्या टिफिन सुद्धा सोबत त्यांनी आता स्वतः स्टॉल सुरू केला आहे. ते तर पुढे जातीलच, माझं काम आहे की त्यांना पुढे घेऊन जाण्याचं आणि सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं की तुम्हाला विरार पश्चिममध्ये मालवणी जेवणाची चव मिळेल, आपल्या हक्काची मालवणी टेस्ट. आता फक्त तुमचं काम काय आहे की व्हिडिओ बघताय ना तर आवर्जून एक लाईक करा, कमेंट करा आणि सर्वांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमचा सुद्धा एका मराठी उद्योजकाला पुढे नेण्यामध्ये हातभार लागेल. पटलं की नाही फक्त कमेंट करा आणि माझ्यासोबत आज ही मसाले भातवाली थाळी जेवायला या. मागच्या वर्षी मे मध्ये कोड्याच्या पाण्यावरती जेवायची मग संधी मिळाली होती गावी आणि तिथून मग चक्क 8 महिन्यानंतर या ठिकाणी जेवायला मिळालं आहे. सुंदर मसाले भात, बटाट्याची भाजी आणि सोबत छोलेची भाजी, कॉम्बिनेशन भारी. आणि हे जेवण झाल्यानंतर एक वाटी ताक मिळतो, ताक घ्यायला विसरू नका. ज्यांना कोणाला खानावळीला भेट द्यायची असेल आणि स्पेशली मालवणी आहेत, कोकणी आहेत, तर त्यांना 10% डिस्काउंट मिळेल. मालवणी भाषेमध्ये संवाद केला आणि मालवणी भाषेत जेवत खावत गावच्या गजाली झाली तर किती टक्के डिस्काउंट? 10% डिस्काउंट. तर या संबंधित तुम्हाला काही कॉल करायचा असेल, संपर्क साधायचा असेल, सुनील कानकेकरांचा नक्की कॉन्टॅक्ट करा आणि कानकेकरांच्या खानावळीमध्ये येऊन मालवणी जेवणाचा स्वाद घ्यायला या. मालवणी जेवणाची चव ही आपल्याला काही सांगायला नको. येणाऱ्या ग्राहकांनी दिलेली प्रतिक्रिया हीच आपल्या खरी कामाची पोचपावती.
माझं नाव आहे आनंद शिरसाट. इथून मी व्हेज नॉनव्हेज दोन्ही नेतो इथून. आता मी काय महिना झाला आहे, महिनाभरापासून इथून घेऊन जातो. ते खूप चांगल्या पद्धतीचं जेवण मिळतं, घरगुती जेवण आहे, त्याच्यामुळे खूप चांगलं आहे. हॉटेलमध्ये जेवण खाणार तर त्याच्याने खूप प्रॉब्लेम्स होतात, त्याच्यामुळे हे घरचं जेवण खूप चांगलं आहे. मी रिकमेंड करतो, खरंच चांगलं आहे.
मेरा नाम सालिक है. मैं के वहाँ एक महीना 1.5 महीना हो गया है, खाना लेके जाता हूँ, खाता हूँ. इनका दाल राइस वगैरह बहुत अच्छा है, क्वालिटी राइस ऑयल वगैरह सब अच्छा है इनका, टेस्ट में वगैरह में बेस्ट है इनका.
खास आपल्या मालवणी माणसांसाठी मी इथे आवर्जून सांगेन, जर तुम्ही खानावळीत इल्यापासून जेवून जाईपर्यंत मालवणी बोललास तर तुमच्या टोटल बिलावर तुमका 10% माझ्याकडनं डिस्काउंट. फक्त माझी एवढीच अट हा की तुम्ही पूर्ण मालवणी अस्खलित मालवणी बोला कोया, ही माझी तुमका विनंती हा. नक्की या, माझ्या एकदा खानावळीच्या जेवणाचो आस्वाद या, तुमका घराकडेच जेवल्यासारखा वाटात.
येवा येवा मंडळी, कानकेकरांची खानावळ आपलीच असा. मालवणी जेवणासोबत मालवणी गजाली करा, 10% सूट मिळवा. मस्तपैकी पोटभर आपल्या मालवणी माणसाच्या आजचा मालवणी जेवण झालं. लोकेशन पुन्हा शेअर करू इच्छितो, बोळींज रोड, पूर्ण स्ट्रेट बोईन्स रोड, पुढे लागेल नालासोपारा विरार लिंक रोड आणि स्टेशन फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर. मला समोर दिसतोय ओम, म्हणजे आपल्या जीवदानी मातेचे मंदिर. दुपारचे 1 वाजले, ग्राहकांची ये जा सुरू होते. प्लस यांची टिफिन सर्व्हिस देखील सुविधा उपलब्ध आहे. तुम्ही टिफिन कोणकोणत्या ठिकाणी देता?
टिफिन आता आपला तुम्ही जसं की मागे बघताय बेसिन कॅथलिक बँक आहे, त्या साईडलाच एक्सिस बँक आहे, समोर हे जे IDBI commercial complex आहे, या सगळ्या एवढ्या एरियात आपले टिफिन सर्व्हिसेस आहे. प्लस गव्हर्नमेंट हॉस्पिटल वगैरे तिथे पण आपले टिफिन जातात.
अच्छा, आणि तुमचा स्टॉल किती वाजेपर्यंत असतो हा?
आपला स्टॉल 12 ते 4 वाजेपर्यंत असतो.
आणि संध्याकाळी रात्री मग?
रात्री आम्ही घरून करतो, जर घरून काय ऑर्डर असेल तर आम्ही डिलिव्हरी देतो.
म्हणजे याचा अर्थ तुमचा दिवसभर?
हो, दिवसभर आपलं फक्त रात्री आम्ही घरून ऑपरेट करतो. आणि ग्राहकांना सांगायला आवडेल मला की लवकरच आपलं संध्याकाळचं पण रात्रीचं पण चालू होईल.
अरे वा, लोकेशन हाच.
लोकेशन सेम राहील आणि रात्रीचं पण आपलं चालू होईल.
धन्यवाद, धन्यवाद कानकेकरांनो, धन्यवाद. खूप छान वाटलं आपल्या खानावळीमध्ये जेवून आणि आपल्या हक्काच्या मालवणी माणसाक, मराठी माणसाक पुढे नेण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा सांगतो, आज 27 फेब्रुवारी आपला मराठी गौरव भाषा दिवस आणि या निमित्ताने स्वामींच्या कृपेने मला संधी मिळाली या ठिकाणी भेट देण्याची, यांचा मालवणी जेवणाचा स्वाद घेण्यासाठी आणि आपल्या हक्काच्या मराठी माणसाला मदत करण्यासाठी. आपले मालवणी आचारी तसे मालवणी टी शर्ट प्रिंटिंगवाले पण काही आपले व्यावसायिक आहेत. बायग्या पुढे प्रशांत कांबळी आंबोमॅन, आणि जे प्रशांत कांबळी आहेत आंबोमॅन, त्यांचे तुम्ही कोण?
त्यांचे प्रशांत कांबळी माझा बॅचमेट आहे.
बॅचमेट आहे. तर आंबोमॅन, जर तुम्ही माझा व्हिडिओ बघताय तर बघा, तुमच्या बॅचमेट सोबत आमची भेट झाली. खायचं तुमचा डायलॉग ते, ए माई जया उपाट सोंड्या आता तुका देखवतय, हे त्यांचे टॅगलाईन टी शर्टची. तर मंडळी, तुम्हाला कानकेकरांची खानावळ आणि त्यांचं जेवण सोबत दिलेली माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आणि जे जे कोणी येत आहेत त्यांनी आवर्जून जेवण करा, इतरांना सांगा आणि नाही आवडलं तर ह्यांका सांगा. आणि माझी टॅगलाईन काय, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करून शेअर करा, ज्यांना नाही आवडला त्यांनी तर डिसलाईक करा, डिसलाईक करा, काय करा, लाईक करा, डिसलाईक करा, पण काहीतरी करा आणि व्हिडिओ आवर्जून शेअर करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.